शिरपूर शहरातील खालचे गाव बौद्धवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर मनुस्मृतीचे दहन. शिरपूर शहरातील खालचे गाव बौद्धवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर सत्यशोधक जन आंदोलन व आंबेडकरी चळवळीतील संघटनांतर्फे बुधवारी शाहीर प्रवीण पानपाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन गीत सादर करून मनुस्मृतीचे दहन करण्यात आले. देशाच्या संसदेत संविधान स्वीकृतीच्या पंच्याहत्तरवा वर्धापन दिवस साजरा होत असताना गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक वक्तव्य केल्याचा आरोप करून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी करीत सत्यशोधक जन आंदोलनातर्फे सतीश खैरनार यांनी आपली भूमिका मांडली. त्यावेळी गुंदाबाई खैरनार, आयंकाबाई थोरात, अक्काबाई थोरात, लक्ष्मीबाई थोरात यांनी मनुस्मृतीचे दहन केले, तर ज्वाला मोरे यांनी सूत्रसंचालन केले. या प्रसंगी सत्यशोधक जन आंदोलनाचे प्रदेश उपाध्यक्ष दत्ता थोरात, सुकलाल खैरनार, पिंटू शिरसाट, गोविंद थोरात, दिलीप पाटील, बाबू खैरनार, अशोक ढेवरे यांच्यासह अनेक सत्यशोधक जन आंदोलनाचे व आंबेडकरी चळवळीतील संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.